काय करणार? गपरे जरा हे बांधून ठेवलंच ना पर्यंत आता पुढची कारवाई करतो.
पुण्याच्या पर्यटकाला अर्धनग्न करून हातपाय बांधून बेदम मारहाण करणाऱ्या कुडाळमधील हॉटेलच्या विरोधात महाराष्ट्रात संतापाची लाट पसरू लागताच स्थानिक पंचायतीनं दहा फेब्रुवारीला तातडीनं धाव घेऊन हे हॉटेल मुळासकट उखडून फेकलं. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे आणि कुडाळचे आमदार निलेश राणे यांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला होता. या घटनेमुळे सिंधुदुर्ग पर्यटनाला काळिंबा फासल्याची प्रतिक्रिया उमटत होती. त्यामुळं आमदार राणे यांनी बारा फेब्रुवारीपर्यंत हे टपरीवजा हॉटेल उखडून टाकण्याची सूचना केली होती. शिवाय कुडाळ पोलिसांनी झाराप ग्रामपंचायतीला पत्र लिहून हे हॉटेल बेकायदेशीर असल्याची कल्पना देऊन हटवण्याची सूचना केली होती. त्यानुसार पंचायत मंडळानं चौकशी केली असता या हॉटेलवाल्यानं पंचायतीकडून परवानगी घेतली नसल्याचं स्पष्ट झालं. याच कारणानं तत्परतेनं हे हॉटेल पाडण्यात आलंय. कुडाळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्याच्या कात्रज भागात राहणारे रुपेश बबन सपकाळ आणि संजय सुदाम चव्हाण हे दोन पर्यटक गुरुवार सहा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कुडाळजवळील झाराप तिठ्यावर झिरो पॉईंट भागातील एका टपरीवजा हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबले होते. या हॉटेलवर कुठलाही नामफलक नाहीये. हॉटेलवाल्यानं चहा आणून दिला असता पर्यटकांना कपात माशी पडलेली दिसली. त्यांनी चहा बदलून मागितला. नंतर यावर हॉटेल मालक तन्वीर शेख यानं आधीच्या चहाचे पैसे मागितले. याच कारणावरून पर्यटकांनी नकार दिला. या विषयावरून तन्वीर आणि पर्यटक यांच्यात वाद झाला. हा वाद सुरू असतानाच तन्वीरचे साथीदार शराफत अब्बास शेख, अब्बास उर्फ साहिल शराफत शेख यांच्यासह परवीन शराफत शेख आणि साजमीन शराफत शेख या महिला तिथं आल्या. सोबत सतरा वर्षांचा त्यांचा अल्पवयीन मुलगा देखील होता. या सहा जणांनी पर्यटकांना दांडक्यांनी बेदम मारहाण केली. रुपेश पैसे देत नव्हता म्हणून कपडे फाडून त्याला अर्धनग्न केलं आणि हातपाय मागे बांधून ठेवले. एकशे बारा या इमर्जन्सी क्रमांकावरून कुडाळ पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन पर्यटकांचे हातपाय सोडले आणि त्यांची संशयितांच्या तावडीतून सुटका केली. यावेळी संशयितांनी पोलिसांशी देखील वाद घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होतोय. या घटनेमुळे सिंधुदुर्गासह संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. पोलिसांनी या प्रकरणात स्वेच्छा तक्रार दाखल करून घेतली आणि तिन्ही संशयित पुरुषांना अटक केली. तीन दिवसांची कोठडी संपल्यानंतर त्यांना जामिनावर मुक्त करण्यात आलंय. तर संशयित महिलांना नोटीस बजावून चौकशी सुरू ठेवली आहे. दरम्यान आमदार निलेश राणे यांनी दहा फेब्रुवारीला police आणि प्रशासकीय यंत्रणांना गंभीर इशारा दिला होता. अठ्ठेचाळीस तासात ही टपरी जमीनदोस्त करावी, अन्यथा बारा फेब्रुवारी रोजी समर्थकांना घेऊन ही टपरी उद्ध्वस्त केली जाईल असा इशारा त्यांनी दिला होता. हा इशारा मिळताच police आणि स्थानिक पंचायत यांची पळापळ सुरू झाली. त्यांनी राणेंच्या इशाऱ्यानंतर अवघ्या तीन तासात हॉटेल मालकाला ही टपरी हटवण्यास सांगितलं. त्यानुसार police आणि पंचायत यांच्या देखरेखीखाली मालकाने ही टपरी हटवली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.